वळसंग पंचायत मतदारसंघातून काँग्रेसचे ॲडव्होकेट संजय गायकवाड पुन्हा रिंगणात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग पंचायत समिती मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे माजी पंचायत समिती उपसभापती ॲडव्होकेट संजय गायकवाड हे आगामी पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी दाखल करणार आहेत. पंचायत समिती सदस्य तसेच उपसभापती म्हणून काम करताना त्यांनी विविध शासकीय योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकास कामांना चालना देण्यासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतलाय. ॲडव्होकेट गायकवाड म्हणाले, पंचायत समिती सदस्य आणि उपसभापती म्हणून कार्य करत असताना मी नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य दिले. गावोगावी जाऊन विकास कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. याच अनुभवाच्या जोरावर आणि गावकऱ्यांच्या पाठिंब्यांमुळे मी पुन्हा काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. मतदारांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता माझा विजय निश्चित आहे, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की दक्षिण सोलापूर तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत सर्व गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी पुढील काळातही कटिबद्ध आहे. ग्रामविकास आणि नागरिकांच्या हितासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही ॲडव्होकेट गायकवाड यांनी दिली आहे.
मी 2001ला पंचायत समितीची निवडणूक झाली. काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली होती. कैलासवासी आनंदराव देवकते साहेब आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांनी मला उमेदवारी दिली आणि त्यावेळेला राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली होती. त्या लढतीमध्ये माझा या ठिकाणी विजय झालेला होता. आणि तदनंतर 2003मध्ये मला उपसभापतीपदी या ठिकाणी पक्षाने संधी दिली. त्या संधीचा पुरेपूर या ठिकाणी फायदा घेऊन मी तालुक्यामध्ये सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, दलितांचे, शेतकऱ्यांचे आणि शैक्षणिकमध्ये ज्या ज्या सुधारणा कराव्या लागतील ती सर्व कामे त्यावेळेला या ठिकाणी केलेली आहेत. विशेष म्हणजे संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान त्याच वेळेला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लॉन्च झालेलं होतं. कैलासवासी RR Patil साहेब ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली होती. आमच्या गावचे सुपुत्र मल्लीनाथ कलशेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबविलं की सामाजिक एकतेचा पुरस्कार हा वळसंग गावाला या ठिकाणी त्यावेळेला मी मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वळसंगमध्ये येऊन गेले होते आणि तो सन्मान ज्या वेळेला माझ्या गावाला मिळाला त्यावेळेला आमच्या गावकऱ्यांनी साखर सर्वांना वाटून त्या अभिमानाचं या ठिकाणी स्वागत केलं.
आणि पंचायत समितीच्या माध्यमातून गावामध्ये सर्वसामान्यांची कामं, मग जी झोपडपट्टी धरून इंदिरा आवास योजना असेल, पाण्याची योजना असेल, जिल्हा परिषदची इमारत नव्हती आमच्या गावाला, जिल्हा परिषद शाळा सिद्धेश्वर मंदिरामध्ये भरत होती. मी त्यावेळेला उपसभापती असताना ही जिल्हा परिषद शाळा जी वळसंगची आहे ती संपूर्ण इमारत मी बाहेर आणून ती संपूर्ण इमारत मी त्यावेळेला केली, जेणेकरून झोपडपट्टीमधील दलित वस्तीमधील गोरगरिबांची मुलांना बसण्यास शाळा चांगली हवी आहे पाहिजे हा हेतू ठेवून ती शाळा त्यावेळेला केली.
अच्छा. आता पुढच्या काळामध्ये इलेक्शनचं वातावरण सध्या चालू आहे, मग त्या काळामध्ये तुम्ही कुठल्या पक्षाकडून आणि इलेक्शनला थांबणार आहात का? पंचायत सदस्य असू द्या किंवा सभापती वगैरे असू द्या जिल्हा परिषदच्या.
आता जिल्हा परिषदची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. तसं पाहिलं तर मी आता पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य 2017ला मी जिल्हा परिषद सदस्य होतो. या वेळेला देखील आम्ही या माध्यमातून समाजोपयोगी कामं या ठिकाणी केली पक्षाच्या माध्यमातून. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज देखील आम्ही वळसंगणामध्ये, वळसंगण हा ओबीसी पुरुषसाठी राखीव झालेला आहे आणि वळसंग पंचायत समिती ही SC पुरुष आणि होटगी पंचायत समिती ही महिलासाठी राखीव झालेली आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक या ठिकाणी मोठ्या जोमाने लढण्याची तयारी करतोय. ओबीसी जिल्हा परिषद असल्यामुळे आमचा ओबीसीचा कॅन्डिडेट हा काँग्रेसचा राहणार आणि पंचायत समिती ही SC झाल्यामुळे जर माझ्या भागामध्ये काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवणारा, शिंदे साहेबावर निष्ठा ठेवणारा कार्यकर्ता जर पुढे आला तर आम्ही त्याच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढू. जर तसं नाही झालं तर वळसंग गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसचा झेंडा आतापर्यंत या वळसंग गटामध्ये असल्यामुळे जर वेळ आली तर मी स्वतः पंचायत समितीचा सदस्य म्हणून परत या ठिकाणी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. तशी पंचक्रोशीतील सर्व आमच्या मतदारांची इच्छा देखील या ठिकाणी आहे.